हॅलो स्टुडंट, आपण शिकत आहोत इंग्रजी वाचनाचा आत्मा. इंग्रजी वाचन खूप जणांना अवघड जातं, पण का का अवघड जातं इंग्रजी वाचन आणि त्याच्यावरचा उपाय नेमका काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की जनरली का अवघड जातं इंग्रजी आणि त्याच्यावरचा उपाय अत्यंत सोपा आहे. आज तो उपाय तर मी तुम्हाला सांगणारच आहे आणि त्याचबरोबर याच उपायावर आधारित आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ सुद्धा इथून पुढचे स्टेप बाय स्टेप घेणार आहोत, जेणेकरून की इंग्रजी वाचन तुम्हाला येणार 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 म्हणजे येणारच. तर आपण पाहिलं बघा, पहिला व्हिडिओ आपण केला होता की इंग्रजीमधले काना मात्रा कोणते आहेत, कारण वाचन करायचं म्हटलं की काना मात्रा आवश्यक आहे, है ना. मराठी भाषेमध्ये सुद्धा आपण अ आ इ ई पहिले शिकतो, का? कारण ते काना मात्रा आहेत भाषेचे, त्यामुळे मराठीची अ आ ई शिकतो आपण. मग नंतर आपण क ख ग शिकतो, म्हणजे या दोन्हीचा समन्वय साधून आपण भाषा वाचतो किंवा बोलतो. मग तसंच आहे इंग्रजीचं. पहिला व्हिडिओ ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जरूर पहा, त्यामध्ये मी इंग्रजीचे कानामात्रा सांगितले तुम्हाला आणि ते का आवश्यक आहेत तेही सांगितलं. आज या कानामात्रांच्या मदतीनं आपण बघूया की इंग्रजी वाचन एकतर अवघड का जातं आणि ते सोपं जाण्यासाठी तुम्ही काय करणार आहात. चला तर मग समजून घेऊया इंग्रजी वाचन सोपं जाण्यासाठी नेमकं आपण काय करायला हवंय. पहा स्टुडंट, तुम्हाला मी सांगितलं की इंग्रजी वाचनाचे आपले कानामात्रा, सो इंग्रजी वाचनाचे कानामात्रा पहिल्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते, डे 1 मध्ये पाहिले होते. आजचा आपला डे 3 आहे. ओके, हा आहे आपला डे 3, तिसरा दिवस आहे आपला. आता ह्या तिसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत डिटेलमध्ये हे इंग्रजीचे कानामात्रा आणि मी तुम्हाला कारण सांगणार आहे अवघड का जातं आणि सोपं कसं करायचं आहे आपल्याला इंग्रजीचं वाचन. आणि मी तुम्हाला सांगते की तुम्ही खरंच चकित व्हाल. मी जेव्हा तुम्हाला उपाय सांगेल ना की काय उपाय आहे ज्या उपायाने तुम्हाला इंग्रजी वाचन सोपं जाणार आहे, तर तो उपाय पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर बघा, इंग्रजीचे कानामात्रा कोणते आहेत, तर ते आहेत ए, ई, I, O आणि यू. जसे मराठीमध्ये अ आ इ हे बाराखडी आहे, तसे इथे कानामात्रासाठी आपल्याकडे फक्त 5च अक्षर आहेत, 5च लेटर्स आहेत. A E I O U, ज्याला आपण स्वर म्हणतो, वॉवल म्हणतो. या 5च स्वरांच्या मदतीनं आपण इंग्रजीचं वाचन करत असतो आणि कॉन्सोनंट साऊंड, पण हे आहेत ते कानामात्रा आहेत. कॉन्सोनंट साऊंडला आपण कानामात्रा लावत असतो आणि आपण कॉन्सोनंट साऊंड पण पाहिलेले आहेत. डिटेलमध्ये ते अभ्यासण्यासाठी कालचा डे सेकंडचा व्हिडिओ जरूर पहा, कारण त्यात नेमके आपल्या चुका कुठे होतात तेही मी दाखवून दिले.
तर बघा, आता आपण बघतो आहोत की A E I O U हे 5 स्वर दिसत आहेत तुम्हाला. पण इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथले हे स्वर जे आहेत ते तुम्हाला थोडे वेगळे आलेले दिसतील. तर ते कसे आलेले आहेत पहा. आता हे साधारणतः तुमच्या शब्दामध्ये ह्या कानामात्रा येतात सगळ्याच, ठीक आहे. सो हे 5 येतील तुम्हाला, त्याचबरोबर तुम्हाला 4 आणि 3 7 8 9 10 11 12 13 14, हे 14 आणि हे 5. तसं तर हे 5 आहेत पण याचे एक साऊंड 6वा पण असतो. तर असं करून हे 20 साऊंड आहेत. याला आपण म्हणतो वॉवल साऊंड. तुम्हाला कुठलंही वाचन करत असताना त्यामध्ये हे जे तुम्हाला 20 साऊंड दिलेले आहेत, मी हे जे साऊंड आहेत तर हे जरी तुम्हाला दिसायला इथे एक 19 साऊंड दिसत असतील, जरी तुम्हाला हे 19-20 साऊंड दिसत असतील तरी अजूनही थोडेसे जास्तीचे साऊंड याच्यामध्ये होतात. कारण इंग्रजी भाषा जी आहे ती परकीय भाषा आहे आणि ती खूप वेगवेगळ्या देशांनी त्याच्यावर आक्रमण करून तिथले वेगवेगळे शब्द ह्या भाषेत आलेले आहेत, त्यामुळे थोडंसं वेगळे उच्चार होतात. ह्या रूल्समध्ये न बसणारे पण खूप असे शब्द येतात, खूप सारे शब्द अपवाद आहेत नियमांना. सो हा भाग थोडासा प्रॅक्टिसने शिकावा लागतो, पण ज्या गोष्टी नियमात बसतात त्या बघूया. तर आता तुमच्या दिलेल्या कोणत्याही शब्दामध्ये काय होणार आहे माहिती का? एक तर ह्या 5 स्वरापैकी एखादा स्वर येणार आहे किंवा इथे दाखवलेल्या पद्धतीनं तुमच्याकडे स्वर येणार आहे. हे सगळे स्वर आहेत, पण इथं आणि इथं जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये एक फरक आहे. हे तुम्हाला सिंगल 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 आलेले दिसतात, म्हणजे दिलेल्या शब्दामध्ये हे एक वेळेस आलेले असतात, जनरली एक वेळेस आलेले असतात. आणि हे मात्र तुम्हाला अशा पद्धतीनं जोड्यांच्या स्वरूपात आलेले दिसतात. जसं की दिलेल्या एखाद्या शब्दात ए आय असेल, दिलेल्या एखाद्या शब्दात ए वाय असेल, ए डॅश ई असेल. सो अशा प्रकारचे हे साऊंड असू शकतात, वॉवल असू शकतात. आता जर हे सगळे शब्द असेल तर मग ह्या प्रत्येकाचा एक वेगळा उच्चार होतो. इथे जरी आपल्याला हे 5च साऊंड दिसत असले तरी पण त्याचे उच्चार खूप वेगवेगळे आहेत. शब्दाचे उच्चार याच्यानुसारच वेगवेगळे होतात. तर मग ते काय आणि कसे होतात आणि उपाय काय आहे हे वाचत असताना आपल्याला लक्षात येईल की आपल्याला हे शब्द अवघड का जातात. ओके, सो सुरुवात करूया आणि बघूया आपण की आपल्याला जे शब्द आहेत ते का अवघड जातात. तर पहा, सुरुवातीला सिंगल सिंगल लेटर जर आले तर त्याच्यासाठीचा उच्चार कसा असतो ते आपण बघूया. ए चा उच्चार असतो ॲ, या ई चा उच्चार असतो ए म्हणजे मात्राचा उच्चार असतो, आईचा उच्चार असतो ई म्हणजे वेलांटीचा उच्चार असतो, ओ चा उच्चार असतो अ, यू चा उच्चार असतो अ, आता ह्या उच्चारानुसार आपल्याला शब्द येतात. हे जेव्हा एक एक सिंगल सिंगल लेटर्स येतात ते नेमके कुठे येत असतात? तर पहा, 3 लेटर वर्ड्स किंवा 4 लेटर वर्ड्स जे असतात, 3 आणि 4 शब्दांचे जे काही शब्द येत असतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे शब्द जास्त करून सापडतील. जसं की कॅट, कॅट, आता याच्यामध्ये ॲ साऊंड आहे एचा. तसाच बेड, बेडमध्ये ई म्हणजे ब आणि ई साठी हा ए, ए म्हणजेच मात्रा, म्हणून हा उच्चार होतो बेड. तशाच प्रकारे सपोज शब्द आहे SIT, S साठी उच्चार येतो स, आय आलेला आहे, आय म्हणजे ई, सो ई म्हणजे वेलांटी, सो याला वेलांटी देऊ आपण आणि टी साठी ट, सीट. अशा प्रकारे हे साऊंड होतात. तशाच प्रकारे अ साऊंड होतो, जसं की एक्झाम्पल आहे पॉट. तशाच प्रकारे यूचा जर विचार केला आपण तर अ साऊंड येतो. तर जशा प्रकारे बघा तुम्हाला वेगवेगळे शब्द तुम्हाला दिसून येतील, जसं की बघा कट है ना, कट असेल, शर्ट असेल, अनेक एक्झाम्पल. मी तुम्हाला जास्त एक्झाम्पल देत नाही आहे इथं, कारण हे वारंवार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ते अभ्यासलेले पण आहेत. आज आपल्याला याच्या पुढचं जायचं आहे की इंग्रजी वाचन हे का अवघड जातं आणि त्याचा उपाय काय आहे. तर सोपं जाण्यासाठी हा एक भाग लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे एक एक सिंगल सिंगल, आता इथं जर पाहिलं तर एकच स्वर आलेला दिसेल, इथं पण एकच आहे, इथं पण एकच आहे, इथं पण एकच आहे, इथं पण एकच आहे. 4 अक्षरी सुद्धा याच्यामध्ये लेटर्स येऊ शकतात. जसं की हा शब्द आहे मेल्ट, सो याच्यामध्ये 4 लेटरचा वर्ड आहे, परंतु ईचा उच्चार ए म्हणजे मात्राच आहे, मे ल ट, मेल्ट. म्हणजे 4 लेटर वर्ड सुद्धा आले तरी सुद्धा अशा प्रकारे एचा उच्चार ॲ, ईचा उच्चार ए, याच पद्धतीने उच्चार आपल्याला येत असतात. तर 3 लेटर आणि 4 लेटर वर्ड्स मध्ये तुम्हाला प्रामुख्याने सिंगल सिंगल वॉवल आलेले असतील तर या पद्धतीचे उच्चार करायचे असतात. आता गंमत पाहायची आहे की अवघड का जातं बाबा आपल्याला. सो बघा, अवघड जाण्याचं महत्वाचं रिझन आहे हे या पद्धतीनं जेव्हा स्वर येतात एक्झाम तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये किंवा कुठेही वाचन करत असताना, तर तेव्हा आपल्याला ते अवघड जातं बाबा. मग काय करायचं आणि हे काय आहे, ही भानगड काय आहे, याला कसं वाचायचं आहे काय नाही, तर हेच मी तुम्हाला आता समजावून सांगणार आहे. सो उपाय पाहिल्यावर तर तुम्ही चकितच होणार आहात. तुम्हाला बघा इथे तुम्हाला साऊंड वेगवेगळे दिसतील की किती आहेत हे साऊंड बघा, 14 साऊंड इथं दिसतील तुम्हाला इथे काढलेले. पण ह्या 14 साऊंड लक्षात ठेवण्यासाठी मी अशी एक ट्रिक सांगणार आहे की ती ट्रिक पाहिल्यावर तुम्ही एकदम चकित होणार आहात आणि तुमचं इंग्रजी वाचन अतिशय सोपंच होऊन जाणार आहे. त्या ट्रिकसाठी ती ट्रिक पाहत राहा. तत्पूर्वी एक स्क्रीनशॉट घ्या.
आता पहा स्टुडंट, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तिथं मी आता भरपूर सारे शब्द घेतलेले आहेत. हे जेव्हा आपण जे न्यू कमर्स आहेत, जे इंग्रजी वाचायला शिकत आहेत, त्यांना जर आपण हे वाचायला लावले तर त्यांना हे खूप हार्ड वाटतात, ते खूप डिफिकल्ट वाटतात. मग का असं होतं की बाबा इंग्रजी वाचन करायला आपल्याला का बरं अवघड जातं? तर मी रिझन सांगितलं तुम्हाला की या पद्धतीनं जेव्हा हे काना मात्रा येतात त्यावेळेस आपल्याला ते वाचता येत नाही. इथं आपल्याला हा जो यम दिसत असेल तर याला तुम्हाला वाचन करता येतो है ना, याला म वाचता येतो. या यन दिसते तुम्हाला तर यन साठी आपल्याला न वाचता येतो. परंतु अरे बापरे, इथं ए आय दोन दोन साऊंड तुम्हाला वॉवल आलेले दिसतात आणि मग आता ह्याला नेमकं काय वाचू, एला काय वाचू, आयला काय वाचू, आपल्याला सवय लागलेली असते. आपण प्रत्येक एका लेटरला आपण एक साऊंड देतो, एक उच्चार देतो आणि आपण त्यानुसार वाचायला लागतो. मग जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे दोन साऊंड, आता कित्येक ठिकाणी तर कळतही नाहीत की दोन साऊंड, दोन वॉवल साऊंड आलेले आहेत. जशा प्रकारे बघा इथं जवळजवळ पेअर आहेत तर कळतं तुम्हाला, पण जसं इथं दिसेल तुम्हाला I dash E किंवा ए डॅश ई हे डॅश मधले जेव्हा आलेले असतात वॉवेलचा पेअर, तर त्यावेळेस तर मुलांना कळत सुद्धा नाही की दोन आलेत म्हणून. कारण पहा, मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी एक ट्रिक सांगितली होती तुम्हाला की मोजा 1 2, मोजा 1 2, ट्रिक 1 2 सांगितली होती मी. 1 2 वरूनच आपल्याला इंग्रजी वाचन सोपं जातं. तर हीच ट्रिक आपल्याला इथं पण पाहायची आहे, परंतु मुलं कन्फ्यूज होतात की आपल्याला दोन आलेले आहेत का वॉवल साऊंड, का एक वॉवल आलेला आहे. जसं इकडचे सर्व शब्द सांगितले मी, इथं सगळीकडे आपल्याला एक एकच वॉवल आलेला दिसतो, ए किंवा आय किंवा कुठला तरी एकच, ए ए I O U यापैकी. पण इथं दोन दोन आहेत. मग आता हे कसं बाबा वाचायचं आणि एवढं सगळं सारं लक्षात ठेवायचं, हे 13-14 प्रकारचं आहे, त्यांचे उच्चार वेगवेगळे होतील, मग काय करायचं? चला बघूया. जसं मी म्हटलं तुम्हाला आता इथं ए आय आलेला आहे, डोंट वरी. आता उपाय बघा आणि या उपायाच्या नुसार तुम्ही नक्की वाचन करू शकणार आहात. इथे जे मी तुम्हाला चौकटीमध्ये शब्द दिलेले आहेत बघा, मी नियम तर सांगणार आहे, एक उपाय सांगणार आहे. हा उपाय सांगितला की तुम्ही काय करायचंय, कमेंट बॉक्समधले हे सर्व शब्द जे आहेत त्या उपायाच्या मदतीनं, आणि अगदी सहज सोपं आहे, तुम्ही पटकन करू शकाल. या उपायाच्या मदतीनं तुम्हाला हे सर्व शब्द जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये त्याचे उच्चार लिहून पाठवायचे आहेत. क्लिअर? तर बघा आता उपाय काय आणि कसा आहे. तर बघा उपाय खूप सोपा आहे. जसं की बघा इथं तुम्हाला ए आय दिसेल, ए वाय दिसेल, ए डॅश ई दिसेल. इथं तुम्ही शब्द जर पाहिले तर इथं वेगवेगळे आहेत. याच्यात ए आय आहे, यामध्ये पण ए आय आहे, इथे मात्र ए डॅश म्हणजे मध्ये एक लेटर आहे आणि त्यानंतर ई आहे, म्हणजे ए डॅश ई आहे. तसंच इथं पाहिलं तर ए वाय चे शब्द दिसतील, म्हणजे ह्या सर्व पेअर इथं आलेल्या आहेत. तर आता बाबा एवढे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत, मग हे सगळे प्रकार वेगवेगळे आहेत. मग आता मी काय वाचू? मला ह्याचं यमचं म लिहिता यायले, यनचं न यायले बाबा, पण ए आयचं काय? सो स्टुडंट्स don't वरी, इथे कितीही प्रकारचे तुम्हाला उच्चार दिसले तरी बघा ह्यापैकी पेअर कोणतीही येऊ द्या, याचा उच्चार तुम्ही करणार आहात ए. कशासारखा? लेटर ए सारखा. तुम्हाला जर जोडी आली आणि जोडीमध्ये जर लेटर ए दिसलं, पहिलं लेटर ए दिसलं तर उच्चार ए सारखाच करायचा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कसं, बघा जसं की इथं आपल्याला ए ए उच्चार करायचा आहे, ए आणि आय आहे पण एकच उच्चार करायचा आहे ए. तर ए म्हणजे काय? मात्रा. मग इथे मात्रा द्यायची आहे पहिल्या कॉन्सोनंटवर, जे पहिलं आपण लेटर लिहिलेलं आहे. मग हा शब्द काय होईल? मे न, मे. तशाच प्रकारे हा काय होईल मग, ह्या पी साठी येणार आहे प, एन साठी अगेन न, आणि ए आय साठी मी सांगितलं दोन आहेत, जोडी आहे, पण पहिल्याचा उच्चार करायचा आहे आणि तो सुद्धा उच्चार कसा करायचा आहे? त्या लेटर सारखा. म्हणजे त्या लेटरला जसं आपण म्हणतो, जसं की ए म्हणतो, यामध्ये आपण ई ए असेल, ई ई असेल, ई वाय असेल, ई ई असेल, पण याचा उच्चार आपण काय करतो? लेटर सारखा उच्चार ई. ओके, सो इथं ए उच्चार करायचा आहे. ए म्हणजे मात्रा, हो की नाही? आहे का सोपं? उपाय बघा, मी म्हटलं उपाय सांगितलं की चकित व्हाल. मग आता तुम्हाला हा शब्द जमेल की नाही? जी ला काय येतो उच्चार बघा, न ला काय, एन ला काय येतं बघा, आणि ए आय ला काय लिहायचंय? मात्रा. चला टाका कमेंट बॉक्समध्ये. त्यानंतर नेक्स्ट वर्ड बघा, ए डॅश ई दिसेल तुम्हाला. आता इथे पुन्हा दोन आहेत वॉवल, पण ते डॅश मध्ये आहेत, जवळजवळ नाही आहेत, पण तरी सुद्धा अशा वेळेस सुद्धा आपल्याला त्याचा उच्चार करायचा आहे ए. कारण इथं मी सांगितले ए डॅश ई जर आलेला असेल तर उच्चार एच करायचा आहे. त्यामुळे पुन्हा बघा ह्याचा उच्चार येईल ब, याचा उच्चार येईल क, आणि पुन्हा ए डॅश ई म्हणजे मात्रा, एचा उच्चार म्हणजे मात्रा, म्हणून आपण उच्चार करणार बेक, बेक. क्लिअर? तशाच पद्धतीनं ए वाय जरी तुम्हाला शेवटी दिसलं तरी सुद्धा उच्चार ए करायचा आहे. ए म्हणजे मात्रा, म्हणून बघा हा जर समजा तुम्ही स लिहिला तर ए वाय म्हणजे मात्रा, सो से, से हा याचा उच्चार येईल. तसाच याचा येईल मग R A Y ray, ray, same way. Clear? तशाच पद्धतीनं बघा आता हे ई ई ई चे आहेत सर्व शब्द, तर मी एकसारखे दिलेले आहेत, पण तुम्ही जेव्हा वाचन कराल तेव्हा ते आधीमध्ये येतील, वेगवेगळे येतील, पण रूल हाच लक्षात ठेवायचा आहे. ट्रिक मोजा 1 2. एका व्हिडिओत मी तुम्हाला ही ट्रिक सांगितलेली आहे. ट्रिक करायची आहे की 30 मिनिटामध्येच तुम्हाला वाचन शिकवले मी त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. सो इंग्रजी वाचन शिका फक्त 30 मिनिटात, असं त्या व्हिडिओचं नाव आहे. तो पाहिला नसेल तर तोही जरूर पहा, त्यातूनही तुम्हाला ही ट्रिक अजून जास्त समजेल. तर मग आता इथं सगळीकडे इथे ई ए आलेलं दिसेल, तर मग इथे काय वाचणार? ई.
या सगळ्या पेअरसाठी ई वाचायचा आहे. ई म्हणजे काय बाबा? तर ई म्हणजे वेलांटी. ई म्हणजे वेलांटी. म्हणून मग आता हा शब्द करताना एम साठी म ई ट, म ई ट, मीट. म्हणून याचा उच्चार होईल मीट. ओके, आहे की नाही सोपं? मी म्हटलं ना, उपाय पाहिला की तुम्हाला नक्कीच वाचता येईल. आता हे तुम्ही टाकू शकाल. CH साठी काय येतं? येस, आपण कालच शिकलोय कॉन्सोनंट साऊंड सगळे. CH दोन लेटर असतील तर याचा उच्चार आहे च, एकच उच्चार आहे. ओके, डायग्राफ म्हणतात, काय म्हणतात असू द्या, सोडून द्या. पण CH असे काही लेटर्स आहेत इंग्रजीमध्ये की जे दोन लेटर येतात पण त्याचा उच्चार एकच होतो. सो CH म्हणजे च. तर आता बघा, च याला वेलांटी द्या आणि टीचा उच्चार करा आणि चला फटाफट टाका कमेंट बॉक्समध्ये. तशाच प्रकारे बघा, याचा उच्चार होईल मग ज ई प, जी, जी. तसा हा सोपाच आहे. चला वेलांटी देऊया डबल ई साठी आणि उच्चार लिहूया. तसाच EY जरी आलेला असेल तरी सुद्धा आता तुम्हाला इथे दिसणार आहे या EY चा रोल. सो EY जर आलेला असेल तरी शेवटी वेलांटीच द्यायची आहे. सो म नी, मनी. आता नेक्स्ट बघा, आता हा दिसेल तुम्हाला इथे I E आणि I dash E. तर इथे पण बघा, मग आता इथे काय उच्चार होईल सांगा बरं. आता तुम्हाला कळालं, इथे ए उच्चार होतो, इथे सगळीकडे ई ई आहे तर पहिलं लेटर ई म्हणून उच्चार पण ईच होतो. आता इथे पहिला लेटर I आहे तो उच्चार पण होईल I. So आपण याचा उच्चार आय पण करतो आणि कित्येक वेळेस इंग्रजी वाचन करत असताना आई असा उच्चार करतात, आ ई असा पण उच्चार करतात. सो आपल्याला याचा उच्चार होईल मग प आणि आई, पाई, पाई, राईट. आता हा जोड शब्द तयार झाला बघा, दोन कॉन्सनंट. काल मी शिकवले, जर पाहिला नसेल तो व्हिडिओ तर जरूर पहा. दोन कॉन्सनंट आल्यावर याचा उच्चार होतो फ्र, फ्र, आणि फ्र मध्ये आई मिळवा आणि मग बघा याचा उच्चार काय होतो, राईट. आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता इथे जर पाहिलं तर I dash E आहे, I dash E. So I dash E जरी आलेला असेल तरी पण उच्चार करायचा आहे आई. हा उच्चार काय करायचा आहे? आई. तुम्ही फक्त आय य असाही उच्चार करू शकता. सो अशा पद्धतीनं तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. आई उच्चार कळाला असेल तुम्हाला, क्लिअर. सो तुमच्या लक्षात एक गोष्ट आली का बघा की एवढे सारे आपल्याला इथं पेअर दिसतात पण उच्चार मात्र एक एकच आहे.
पहिल्याच लेटरचा उच्चार करायचा, पहिल्याच वॉवलचा उच्चार करायचा आणि दुसरा वॉवल जर आलेला असतो तर त्याला झोपवायचं किंवा त्याला सायलेंट ठेवायचं, म्हणजे त्याचा उच्चार करायचा नसतो. ओके, सो आता नेक्स्ट लेटर बघा, आता इथं ओ ए आहे किंवा ओ ई येऊ शकतं किंवा ओ आय येऊ शकतं, ओ डॅश ई चे पण येतात लेटर्स. सो असे जर आले तर मग आता अर्थात बघा पहिलं लेटर कोणतं आहे याच्यात? ओ, याला म्हणतो आपण ओ. मग याचा उच्चार काय करणार आहात तुम्ही? कोणतीही पेअर आली तरी तुमचा उच्चार होणार आहे ओ. ओ म्हणजे काय मग? तर दिलेल्या कॉन्सोनंटला एक काना आणि एक मात्रा द्यायचा, म्हणजे ओ तयार होईल. जसं की बघा याचा उच्चार होतो ब, ओ आणि ए दोन्हीचा एकत्रित पहिल्या ह्याचा उच्चार करायचा ओ. ओ म्हणजे एक काना द्यायचा आहे आणि एक मात्रा द्यायचा आहे आणि टीचा उच्चार होईल ट. तर हा शब्द तयार होईल बोट. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. फक्त काय करायचं आहे, हा जो मी उपाय सांगितला आहे त्या उपायाने दररोज 5 ते 10 मिनिटं तुम्हाला वाचन करायचं आहे. आता या पद्धतीनेच बघा हा शब्द काय होतो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहू शकणार आहात. व्हिडिओ पॉज करायचा, कमेंटमध्ये आन्सर टाकायचं आणि सगळे शब्दाचे जर तुम्हाला आले उच्चार करता तर 100% समजा की तुम्हाला आजचा माझा हा उपाय छान समजलेला आहे. नाही जर आन्सर आले तुमचे करेक्ट किंवा तुम्हाला वाटलं देत असतानाच की काहीतरी चुकायले तर डबल एकदा व्हिडिओ पहा. सो बघा याच पद्धतीने मग ओ ई आलं तरी ओच उच्चार करायचा आहे, म्हणून याचा उच्चार होतो टो, याचा उच्चार होतो फो, फो. नेक्स्ट बघा यू ई किंवा you dash E आलेला असेल तर अर्थात याचा उच्चार आपल्याला ह्या लेटर you सारखा करायचा आहे, यू. म्हणून इथे काय उच्चार होईल मग, हा बी एल दोन कॉन्सोनंट आले की पहिलं कॉन्सोनंट अर्ध लिहायचं आणि दुसरं कॉन्सोनंट पूर्ण लिहायचं, म्हणजे हा झाला ब्ल. आणि यू ई चा उच्चार यू, मग काय होणार हा ब्ल्यू, ब्ल्यू. ओके, सो याच पद्धतीनं हा उच्चार मला नक्कीच लिहू शकणार आहात कमेंटमध्ये, सो जरूर लिहा. आता इथे बघा U dash E, U dash E, आता you dash E इथे पण यू उच्चार करायचा आहे, हा झाला म. आता इथे यू उच्चार करायचा आहे, म्यूट, म्यूट. सो याच पद्धतीनं हा उच्चार लिहू शकाल ना कमेंटमध्ये, नक्कीच यायला हवाय. तर बघा ट्रिक किती सोपी आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. मी म्हटलं होतं तुम्हाला की इंग्रजी वाचन अवघड का जातं याचं रिझन कळालं तुम्हाला आणि त्याच्यावरचा उपाय, आणि निश्चित चकित झाला असाल हो की नाही उपाय पाहून. नुसतं चकित होऊ नका, तर याच पद्धतीनं असे अनेक शब्द समोर घ्या किंवा टेक्स्टबुकमधला एखादा लेसन घ्या आणि तो या मेथडनी वाचून पहा. सुरुवातीला असे लहान लहान शब्द असतील असे शब्द वाचायचा प्रयत्न करा आणि हळूहळू मोठे शब्द वाचायचा प्रयत्न करा. मोठे शब्द आल्याच्या नंतर थोडीशी फोड करायची त्या शब्दांची, चार चार शब्द एकत्र वाचायचे आपण, म्हणजे सोपं जातं आणि तुम्हाला तेही नक्कीच वाचता येईल. तसेही व्हिडिओ ऑलरेडी आपल्या व्हिडिओवर आहेत. जोड शब्द, मोठे शब्द कसे वाचावेत, सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, ते जरूर पहा. प्लेलिस्ट नावाचं बटन असतं, ते दाबलं की तुम्हाला सर्व व्हिडिओज मिळू शकतात. सो आज आता इथून पुढे तुम्हाला इंग्रजीचं वाचन अजिबात अवघड जाणार नाही. दररोजचे आपले जे व्हिडिओ आहेत, ही आपली 21 दिवसाची सिरीज आहे, आज तिसरा दिवस आहे. या सिरीजमध्ये कंटिन्यू राहा, कारण आपण हे जे प्रत्येक साऊंड पाहिले ना, तर याच्यावरची भरपूर अशी प्रॅक्टिस, अगदी साध्या सोप्या शब्दांपासून तर खूप अवघड असणाऱ्या शब्दांपर्यंतची एका एका उच्चारावरची प्रॅक्टिस आपण घेणार आहोत. आणि तशी प्रॅक्टिस जर तुम्ही माझ्यासोबत केली तर 21 दिवसात फक्त वाचता येणार नाही, तर एकही स्पेलिंगही कधीच चुकणार नाही तुमचं, आणि तुम्ही इंग्रजीचे वाक्यसुद्धा फटाफट करू शकाल. सो 21 दिवसाची ही सिरीज जरूर पहा. मिस केला एखादा व्हिडिओ तरीसुद्धा तो पुन्हा जरूर पहा. कसा वाटला व्हिडिओ आणि ह्या सर्व सर्व शब्दांचे चौकटीमधले असणारे शब्द कमेंट बॉक्समध्ये मला जरूर त्याचे उच्चार टाका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, त्यामुळे मोटिवेशन मिळतं. Thank you so much for watching. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you so much for watching. Thank you.